The Daily Update News.
Shri Vasantrao Naik शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे जिल्हा खनिज निधी आणि जिल्हा वार्षिक योजनेतून विविध वैद्यकीय सुविधांचा शुभारंभ होतोय. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू रुग्णांना या सुविधांचा लाभ मिळेल. जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही राज्याचे मृद आणि जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज येथे दिली. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय आणि अतिविशेष उपचार रुग्णालय येथे Intensive care unit, surgical intensive care unit, surgical intensive care unit, modular OBGY OT कक्ष, CT scan machine, SNCU आदी विविध वैद्यकीय सुविधांचं उद्घाटन पालकमंत्री श्री राठोड यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विधानसभा सदस्य अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर, विधानसभा सदस्य संजय देरकर, जिल्हाधिकारी विकास मीना, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल बात्रा आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री राठोड म्हणाले की, जिल्हा खनिज प्रतिष्ठान आणि वार्षिक जिल्हा योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या कामांद्वारे वैद्यकीय सुविधा निर्माण झाल्या आहेत. गरजूंना चांगल्या उपचाराचा त्याद्वारे लाभ होईल. जिल्ह्यात ठिकठिकाणी रुग्णालयांचं बळकटीकरण करून दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न होत आहेत. केंद्र आणि राज्य शासनाने आयुष्यमान योजनेसारख्या महत्त्वपूर्ण योजनेद्वारे अनेक आजारांवरील उपचार विनामूल्य उपलब्ध करून दिलेत. कुणीही गरजू व्यक्ती चांगल्या उपचारांपासून वंचित राहू नये यासाठी अद्ययावत सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यापुढेही जिल्ह्यात आवश्यक तिथे वैद्यकीय सुविधा निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे त्यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्री यांनी विविध कक्षांना भेट देऊन तेथील सुविधांची पाहणी केली. डॉक्टर बत्रा यांनी सादरीकरण केले आणि माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.